नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी.
संत गाडगेबाबा आरोग्य सेवा अभियानाच्या संयुक्त विद्यमाने माजी सैनिकांसाठी सव्वीस जानेवारीला नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन. संत गाडगेबाबा आरोग्य सेवा अभियानाच्या संयुक्त विद्यमाने माजी सैनिकांसाठी व सैनिकांच्या कुटुंबीयकरिता भव्य नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन रविवार दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी करण्यात आले आहे. माजी सैनिकांनी देशासाठी केलेले कार्य कौतुकस्पद असून त्यांची व त्यांच्या कुटुंबियांची नेत्र तपासणी करण्याचा संकल्प संत गाडगेबाबा आरोग्य सेवा अभियानाचे प्रमुख डॉक्टर रामकृष्ण डोंगरे, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे महाराष्ट्र शासन पुरस्कार प्राप्त यांनी केला आहे. गेल्या अनेक वर्षापासून ग्रामीण व शहरी भागात डॉक्टर डोंगरे हे अकोल्यातील तज्ज्ञ डॉक्टरांची सेवा सर्वसामान्य नागरिकांपर्यंत पोहोचत आहेत. त्याच अनुषंगाने येत्या सव्वीस जानेवारीला प्रजासत्ताक दिनानिमित्त माजी सैनिक व त्यांच्या कुटुंबियांकरिता कलावती नेत्र हॉस्पिटल, माधवनगर, गौरक्षण रोड, अकोला येथे दुपारी तीन ते सात वाजेपर्यंत नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. या शिबिरामध्ये doctor Pradeep Agarwal, M B B S, D O M S, G M C Nagpur, phaco surgeon हे रुग्णांची तपासणी करतील. जिल्ह्यातील माजी सैनिकांनी व त्यांच्या कुटुंबियांनी या नेत्र तपासणी शिबिराचा लाभ घ्यावा असे आवाहन माजी सैनिक रामेश्वर पाटील हातोलकर, जिल्हाध्यक्ष शिवसेना सैनिक आघाडी अकोला यांनी युग बदल न्यूज मराठीच्या माध्यमातून केले आहे.
दैवत छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकर यांना अभिवादन करतो. मी जिल्हाध्यक्ष शिवसेना शिंदे गट अ, सैनिक आघाडीतर्फे एक माजी सैनिकाच्या नात्यानं आपल्या सहकुटुंब, माजी सैनिक सहकुटुंब, माजी सैनिक तसेच अ, आपला परिवार घेऊन या सव्वीस जानेवारी रोजी अ, स- कलावती हॉस्पिटल इथं अ, डोळ्याचं शिबिर ठेवलेलं आहे. तरी यांची वेळ आहे सहा तीन ते सहा. या योजनेचा लाभ घ्यावा. सगळं सर्व माजी सैनिक, सर्व सहपरिवार यांनी आपला वेळात वेळ काढून या योजनेचा लाभ घ्यावा हे सगळ्याला आवाहन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.